हॅलो, नमस्कार, मी पंकज साळगावकर आणि आज आम्ही चाललो आहे रत्नागिरीमध्ये. मी आणि आमची ऑफिस टीम. सो ऑफिस टीमसोबत मी ऑफिस ट्रिपला चाललो आहे रत्नागिरीमध्ये. सो ठाण्यावरनं ती ट्रेन मी पकडणार आहे रात्री साडे अकरा वाजता, साडे अकरा पावणे बारा वाजता येईल ती ठाण्यामध्ये ट्रेन आणि सकाळी सहा वाजताच्या सुमारास आम्ही रत्नागिरीत पोहोचणार आहोत. दोन दोन बॅग आणले तुम्ही?
हा पंकज, आम्ही पोहोचलो रत्नागिरी.
कोकण रेल्वे. सो फायनली आम्ही पोहोचलो आहे रत्नागिरीमध्ये.
मस्त वाटतं, आम्ही फायनली रत्नागिरीला पोहोचलो. ट्रेन लेट होती पण ठीक आहे. आता आमचा प्रवास आणि मज्जा सुरू होणार आहे. सो आता फ्रेश होऊन आम्ही मस्त मज्जा करणार आहोत.
सो आता आम्ही चाललो आहे आंघोळ करायला स्विमिंग पूलमध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही फिरायला जाणार आहोत. सो let's see, हा मजा येते. स्विमिंग पूल पूर्ण थंड कोण गेले नाही अजून. सो आता आम्ही नाश्ता करून निघालो आहे. सर, कुठे जाणार आहोत आपण आता? अच्छा अच्छा, गणपती मंदिराकडे. सो आता आपण फिरायला जाणार आहोत. स्पॉट्स आता काय सांगणार आहे तसं तसं निघणार आहोत आणि गणपती मंदिर व्हिजिट करायचा प्लॅन आहे. बघू कसं पाऊस पडतोय, काय होतंय त्याच्या पुढे. इथे आम्ही राहायला आहोत आता आजचा दिवस आणि रात्री आम्ही निघणार आहोत. इथे फोटो सेशन चालू आहे. दोन फुल एक हा प्रोफाईल फोटो. सो अशा पद्धतीने आजची ट्रेक ट्रिपची सुरुवात होते. नाश्ता झाला आहे मस्त, पोहे खिचडी. गोप्रो चार्जिंगला लावलं त्याच्यामुळे शूट नाही केलं जास्त त्याच्याबद्दल. आता पुढे जाऊन बाहेरचं शूट करणार आहे व्यवस्थित. So let's see. आणि आता आम्ही चाललो आहे जय विनायक मंदिरच्या दिशेने. मंदिर I think ह्या साईडला आहे.
एक तो ओम काय कटिंग केलं जबरदस्त.
अच्छा, एक कटिंग प्रॉपर करून आर्ट बनवलाय झाडांचा. हो, ओम बनवलाय.
बघितलं रिटर्न होते.
मीच बनवला होता गेल्या वेळेस आलो होतो ना तेव्हा.
अच्छा.
बोलो काहीतरी आपल्याकडून म्हणून देऊन टाकू आपण.
आणि इकडे आहे पाण्याचा
पाहून देखील नाही बघ, रंगीबेरंगी मासे मासे आहेत.
खाद्य देण्यास सक्त मनाई आहे.
आपण आलो त्यांना वाटलं खायला टाकणार.
आणि इकडे मासे आहेत.
सगळे याच्या आधी दर्शन घेऊन मोकलं.
सो आता आम्ही मंदिराच्या समोर फोटो काढलेत इथे बसून, ग्रुप फोटो. आणि आता इंडिव्हिज्युअल फोटो काढतात सगळेजण आपापले. आम्ही काढून घेतलेत, एक दोन तीन चार काढलेत फोटो. ते समोरचा अ- असा परिसर आहे, पूर्ण ग्रीनरी आहे, खूप छान असं वातावरण आहे इकडे. कलाधामचे ते मंदिराच्या खाली आहे आणि बघूया कसं काय. वाव, खूपच छान आर्ट आहे इथे. नारळाच्या करवंटीपासून हे बनवलेली वस्तू आहे, ब्रेसलेट. हे आहेत काही, हे अगरबत्तीसाठी. आणि हे खूपच सुंदर बनवले यांनी. हे पण शोपीसेस आहेत काही. जय विनायक मंदिर. सो फायनली आम्ही आता निघालो आहे घरी रिटर्न जायला. हे आहे मंदिर, इकडे आम्ही गेलेलो, आजूबाजूला भरपूर फोटो काढलेत. आणि आजचा पहिला आमचा ट्रेक होता हा. अं, पहिला ट्रेक नाही, पहिली अं, पहिला स्पॉट होता पिकनिकचा जिथे आम्ही आलेलो. मस्त खूप सुंदर वातावरण आहे. येताना पहिलाच सक्सेसफुल झाला आहे, खूप छान झालं आहे. सो मज्जा येते. वारा भरपूर आहे, थोडा थंड हवा आहे, पाऊस नाही आहे पण थंड हवा आहे, त्याच्यामुळे छान वाटतंय. इकडे पण बसायला वगैरे खूप छान अशी जागा त्याने बनवल्यात. सो इकडे तुम्ही बसून वगैरे असं फोटोशूट करू शकता. एक पूर्ण दिवसभर आपण जर इकडे आलो तरी व्यवस्थित वेळ काढून शूट करू शकतो, फोटोशूट वगैरे. असं एक प्लेस आहे सुंदर असं, छान स्वच्छता पण ठेवली यांनी, प्रॉपर मेंटेन ठेवत आहेत. सो चांगलं वाटतं, स्वच्छ हवा, स्वच्छ वातावरण आहे आणि नीटनेटकं ठेवल्यामुळे अजून चांगलं वाटतं. कुठेही कचरा नाही आहे, कुठे कचरा टाकत नाही आहेत, प्रॉपर सिस्टमॅटिक सगळे मॅनेजमेंट खूप छान आहे. अ, त्याच्यामुळे चांगलं वाटतं मुळात. आर्ट भरलेलं आहे पूर्ण. आतमध्ये गेल्यानंतर पण तुम्ही बघितलं असेल की तिथे करवंटीपासून बनवलेल्या वस्तू आहेत. सो तेही बघून खूप छान वाटतं की आर्ट फॉर्म आहे इथे भरपूर. सुंदर सुंदर झाडं लावलीत, फुलं फुललीत, त्यांना छान मेंटेन केलं, त्याच्यामुळे चांगलं वाटतं. आता सगळेजण आलेत, आता आम्ही चाललोय गणपतीपुळेला. हो, सो आता आम्ही आलोय गणेश मंदिर म्हणजे गणपतीपुळे मंदिराकडे. आणि हे मागे आहे माझ्या गणपती मंदिर या साईडला, आणि या साईडला आहे समुद्र. आता आम्ही आलोय आरे वारे बीचला. इकडून या रस्त्याने आलोय असं सरळ सरळ सरळ, इथून चालत लढाई करताना सोबत जरा छत्री आणलेली, छत्री टाकून दिले. सो आता मी आलोय रत्नदुर्ग किल्ल्याच्या इथे. वर बाले किल्ला असं लिहिलंय आणि इथून एंट्री आहे. सो रत्नदुर्ग किल्ल्याचा दरवाजा सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालू असतो. सो एंट्री केल्यानंतर इकडे एक मंदिर आहे गणपतीचं, इकडे हनुमान, असे दोन देवतांचे वास्तू आहे इथे. त्यानंतर इथे साहित्य वगैरे मिळतं. इथून अशी एंट्री आहे. गडावर आल्यानंतर वर इकडे ह्या साईडला विहीर आहे, इकडे चप्पल काढायचे. आवाज घुमतोय ना. आता आम्ही आलोय किल्ल्याच्या वर. इथे लेफ्ट साईडला भगवती मंदिर आहे आणि इकडून सरळ रस्ता असा आहे जायला पुढे. इकडे किल्ला तुम्ही बघू शकता फिरून.
छान येतोय.
इथून इथे पुढे आल्यावर इथे आहे रेडे बुरुज. इथून वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
हम्म?
नाही दाखवलं इथं तुम्हाला झारा बिरा जाम उगले ना आता ओके झाली.
इथून पण समुद्र किनारा बघू शकतो. इकडे पूर्ण झाडं झुडपच आहेत, जंगल एरियाच आहे. इथे एक छोटंसं मंदिर दिसतंय, पण आता तिकडे जाऊ शकत नाही. अरे आपण उलट्या साईडला आलो. हे हनुमान मंदिर आणि गणपती मंदिर. हा समोरचा व्ह्यू आहे. आता या राईट साईडला समुद्र किनारा आहे आणि लेफ्ट साईडला हा किल्ला आहे. जे प्रतिकृती बनवलंय नवीन. गेट आहे आणि बोट बनवली, म्हणजे त्यावेळी कसं समुद्रमार्गे आपलं किल्ले किंवा आपलं राज्य सुरक्षित ठेवण्याचं काम चालायचं आणि ते I think ते बनवण्याचा प्रयत्न केलाय तिथे त्यांनी, म्हणजे एक वस्तू संग्रहालय टाईप दाखवण्याचा प्रयत्न केलाय. हा आहे कुलाबा किल्ल्याबद्दलची माहिती आणि हा कुलाबा किल्ला ची प्रतिकृती त्याची बनवली आहे. सुंदर दिसतंय, समुद्र ॲक्च्युअल समुद्रासारखं वाटतंय. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला हा समुद्र किनारा बघायला मिळतो. इकडे खाली काही छोटे छोटे अवशेष आहेत अगोदरचे. आणि हे बोट, जी बोट आपण मगाशी बघत होतो तिकडून. चल सुशांत. त्याच्यानंतर इथे छोटंसं गाव दिसतंय, शिवकालीन, अ, वरून चा व्ह्यू दिसतोय. आपण समोरून जाऊन बघूया. आणि ते समोर शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. आता आपण जी बघत होतो ती आहे गुराब युद्ध नौका, त्याच्याबद्दलची माहिती इथे आहे. तुम्ही ते स्क्रीनशॉट काढून ते बघू शकता किंवा व्हिडिओ पॉज करून. ही आहे गुराब युद्ध नौका. आता आम्ही आलोय शिवसृष्टीच्या मागच्या बाजूला आणि वर जायचं आहे आपल्याला. इकडे समुद्र दिसतोय पूर्ण. आता आम्ही तिकडे होतो आणि तिथून आम्ही असे वर चालत आलो. गडकिल्ले चालण्याचा थोडा सराव आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढा. मागे असा व्ह्यू आहे. सो हा व्ह्यू अनुभवण्यासाठी एवढं कष्ट घेतलेले.
येस, खूपच भारी आहे हा व्ह्यू.
ना.
हम्म आणि इकडे असा हा नजारा आहे, मस्त वाटतंय. तो खाली शिवसृष्टी दिसते, तिथे लाईट चालू झाल्यात आणि खूप मस्त वाटतंय, थोडं छान वाटतंय. आत्ता खरं वाटलंय की गड किल्ले चढून आलोय, थोडं ट्रेक केल्यासारखा. हा, सो भारी वाटतंय. साइन ऑफ सध्यासाठी. काही अजून पुढचे क्षण टिपले तर मी तुम्हाला दाखवेनच व्हिडिओ मार्फत. सध्यासाठी आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघतोय.